Karla एकविरा मंदिरामध्ये आता वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे. या संदर्भात नियम पाळण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. एकविरा देवस्थान ट्रस्टनं भाविकांना हे आवाहन केलंय. भाविकांसह दुकानदार आणि स्थानिकांनाही Dress Code अर्थात वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या Lonavala मधल्या Karla एकविरा गडावर आता भाविकांना योग्य पद्धतीचे कपडे घालावेत असं बंधन असेल, कारण Dress Code अर्थात वस्त्रसंहिता लागू करण्यात आलेली आहे. आई एकविरा देवीच्या दर्शनासाठी येताना कपड्यांचे नियम हे पाळले पाहिजेत असं आवाहन सुद्धा करण्यात आलेलं आहे. तर कपड्यांचे नियम एकविरा देवस्थान ट्रस्टच्या विश्वस्त महामंडळाच्या मीटिंगमध्ये, त्यांच्या बैठकीमध्ये एकमतानं ठरवण्यात आलेले आहेत. एकविरा देवीचं मंदिर आणि परिसरामध्ये पावित्र्य राखलं जावं, तसंच सर्व भाविकांनी आणि दुकानदार स्थानिक मंडळींनी या संदर्भातल्या नियमावलीची बज अंमलबजावणी करावी अशी मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. तसं आवाहन सुद्धा त्यांना करण्यात आलंय.
आलेली आलेत ना ते आता पुढे फोन आलता घरून.
Zee चोवीस तास.